बघा, आपण सर्वजण या शहरातले रहिवासी सुद्धा, मीरा भाईंदर शहरामध्ये सर्व जाती धर्मांचे लोक राहतात. मीरा भाईंदर ही पुण्यनगरी आणि धर्मनगरीच्या नावाने ओळखली जाते. अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, नवरात्र, गणेश उत्सव, दहीहंडी, इतर समाज सगळ्यांचे मोठ्या उत्साहाने काय. या शहरामध्ये इस्कॉन सारखा भव्य दिव्य मंदिर आहे, बावन जिनांसारखा जैन मंदिर आहे, धारावी मंदिर आहे, अशी अनेक मंदिरं या शहरामध्ये आहे, म्हणून आपण त्याला धर्मनगरी म्हणतो. आज आम्ही सर्व आहत झालो की मीरा भाईंदरमध्ये आमचे इकडचे विद्यमान नेते आमदार याच उत्तरमध्ये चाळीस कोटी रुपयाचं कतलखाना बांधण्याचं टेंडर काढलेलं आहे, त्याचा आम्ही स्पष्ट विरोध करत आहे. या शहरामध्ये कतलखान्याची आवश्यकता नाही. आपण बघितलं तर बोरीवली शहरामध्ये आपल्यापेक्षा जास्त लोकसंख्या तिकडे आहे का नाही आहे, गोरेगावमध्ये लोकसंख्या आहे का नाही आहे, असे अनेक शहर बघा. महाराष्ट्र तरी बघितलं तर एवढे छोट्या महापालिका कतलखाना तुम्हाला एकात दिसला दिसलं दिसणार नाही, हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या दिसतं. या शहरामध्ये अशी काय गरज पडली की तुम्ही कतलखानाचं टेंडर काढलं, ते पण ज्यावेळी इलेक्शन एंडवर आहे आणि चाळीस कोटी टेंडरला मात्र सात दिवसाचा वेळ दिलं. आपण पाच लाखाचा टेंडर काढतो तर पाच पंधरा दिवसाचा वेळ देतो, चाळीस कोटीला सात दिवसाचा वेळ देऊन आपल्याला काय दाखवायचं होतं? आणि टेंडरवर इनकम्प्लीट जाणून बुजून काय माहिती लपवलेली आहे, किती टन कापणार आहे, किती काय करणार आहे, किती एक्सपोर्ट करणार आहे, किती तुम्ही स्थानिक विकणार आहे, किती हे लपवलेलं आहे. ह्याचा हा मस्त एकदम स्पष्ट होतो की गपचूप हा काम करण्याची त्यांची मानसिकता होती, एखादा विशेष समाजाला खुश करण्यासाठी किंवा असं दाखवायला की आता मी केलंय, आता मी रद्द करेल. आणि ते असं सांगत असेल की हे टेंडरबद्दल मला काही माहीत नाही तर आम्ही मानायला तयार नाही, कारण हा प्रोसेस एवढा इझी नसतो. महापालिकामध्ये ठराव होतो, प्रस्ताव मंजूर होतो, प्रस्ताव पुटअप केला तर टेंडर तयार केलं जातं, त्यानंतर होतो. ते विद्यमान आमदार आहे, एवढं मोठं कुठलाही कमिशनर, कुठलीही महापालिका त्यांचा विचारल्याशिवाय एवढं मोठं पाऊल उचलणार नाही. आणि तिला हे जाणून बुजून हे केलेलं आहे. हा समुदाय कधी त्यांना माफ करणार नाही. विशेष ज्या कुलमध्ये त्यांचा जन्म झाला त्याच्या तरी त्यांनी मान राखलं पाहिजे होतं, असं आमचं मत आहे. या याच्या माध्यमातून कोणी असं गैरसमज करू नये की खाण्याला किंवा विकण्याला आमचा विरोध आहे. या शहराला कतलखानाची गरज नाहीये. कोणी त्याला वेगळा अर्थ लावून लावायचा प्रयत्न, जातीवाद किंवा आम्ही किती विरोधक आहे ते किती सहज दाखवायचा प्रयत्न करू नये अशी आपल्याला विनंती आहे. आणि मला चांगलं माहिती आहे ते नंतर येतील आणि आपल्याला सांगतील मला माहीतच नाही. आणि असं सांगत असेल तर त्याला आमदार राहायचं किंवा व्हायचं या शहरामध्ये अधिकारच नाही राजकीय म्हणून काम करायचं. ज्याला एवढं मोठं काम होतं कतलखानासारखा सेन्सिटिव्ह विषय आणि ते बोलणार मला माहीत नाही, मग तुम्हाला कुर्सी आजच खाली करायला पाहिजे, इलेक्शनची सुद्धा वाट बघायला नाही पाहिजे.
आणि तुम्ही सांगत असेल की हे मी कमी करणार, बंद करणार, मग हे तुमची मिलीभगत आहे. पहिले जखम देणे का फिर उपचार देणे का, म्हणजे पहिला दाखवायचं, नंतर परत सिंपती गेन करायची किंवा विशेष समाजाला ही जनता सोडणार नाही. आणि हे टेंडर दहा तारीख लास्ट दिवस आहे, या तारखेपर्यंत रद्द नाही केलं तर त्या महापालिकाच्या इमारतीवर मी उडी घेणार. मेलो तरी चालेल, माझा मेल्यानंतर बनवा, मी जिवंत आहे, जिथपर्यंत तरी वीट तरी लावून दाखवावं. आणि या संदर्भात मंगळवारी अकरा वाजता याच अहिंसा चौक भाईंदर वेस्टवर आम्ही आंदोलन पुकारलंय. आम्ही महापालिकेकडे जाऊ आणि आपल्या माध्यम मान्य शिंदे साहेब आपले चीफ ह्यांनाही मी मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो की साहेब, या शहराची गरज नाही आहे. खाणं पिणं विकणं हा आमचा विषय नाहीये. या शहरामध्ये या कत्तलखानाची गरज नाहीये. आणि ज्या ठिकाणी कत्तलखाना होतो, हजारो पशुपक्षीचा बलिदान होतो, त्यावेळी एक त्यांची जी आहट निकलते त्याच्याने पर्यावरण एक नेगेटिव्ह एनर्जी पसरते. त्याच पद्धतीने मला त्या परत आपल्याला सांगायचं आहे की या शहरामध्ये त्याची आवश्यकता नाही, नाही, नाही. जसं परंपरागत चालू होतं तसं राहायला कोणी काय कधी विरोध केलेलं नाही आहे.
ठीक आहे.